आपल्या केसांमध्ये टक्कल पडले असेल, फंगल इन्फेक्शन झाले असेल व केस गळून गळून अगदी विरळ झाले असतील, हातात येत असतील तर केसांच्या समस्यांपासून सुटका करून केस लांबसडक, सुंदर, टक्कलवर देखील केस उगवणारा असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी कोरफड घेऊन छोटासा तुकड्याची जेल काढा, हे मिक्सरमध्ये वाटून घ्या. एक चमचा भरून आल्याचे ज्यूस व यामध्ये दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलचे जेल टाकून ज्या ठिकाणी आपल्याला टक्कल पडले आहे त्या ठिकाणची स्किन कॉटनचे रुमाल ओले करून दाबून छान पुसून घ्या व यावर पाच ते दहा मिनिटे या मिश्रणाने छान मसाज करा. व केसांच्या समस्या असतील तर केसांच्या मुळापासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत छान मसाज करून सकाळी केस कोमट पाण्याने धुवा. नॉर्मल समस्यांकरता आठवड्यातून दोन वेळेस हा उपाय करा, परंतु टक्कल असेल तर दररोज फ्रेश तयार करून हे मिश्रण लावायचे आहे. धन्यवाद.